अभी मजा आएगा ना.
नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा विमानात प्रवास करतोय. चला बघूया काय काय प्रोसेस असतात. तर मित्रांनो, आपण पुणे एअरपोर्टमध्ये पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आपला आधार कार्ड ID ही कंपल्सरी आपण घेऊन चला. मित्रांनो, आता एअरपोर्टमध्ये एंट्रीच्या वेळेस आपलं तिकीटवरचं नाव आणि आधार कार्डचं नाव चेक केलं जातात. आपल्या नावाच्या स्पेलिंगमध्ये एक जरी मिस्टेक असली तरी मित्रांनो एंट्री देत नाही तिथं. हे झाली मित्रांनो पहिली स्टेप. आता चलूया आपण दुसरी स्टेपकडे. दुसरी स्टेप मित्रांनो म्हणजे आपल्या बोर्डिंग पाससाठी. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, हे बोर्डिंग पाससाठी लाईन असती. तरी मित्रांनो तुम्ही बोर्डिंग पास ऑनलाईन काढत जावा, इथं लाईनीत थांबायची काय गरज नाही. तिसरी स्टेप म्हणजे मित्रांनो आपले बॅग वगैरे इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे या ठिकाणी चेक केले जातात. चला मित्रांनो, आपली चेकिंग वगैरे झालेली आहे. तर आपल्या बोर्डिंग पासवर आपला गेट नंबर दिलेला असतो. समोर बघू शकता अशा दोन प्रकारचे स्क्रीन गेट असतात इथं. तर मित्रांनो, आपल्या विमानाचे टाईमटेबल वगैरे अशा एअरपोर्टमध्ये सगळ्याच ठिकाणी मिळेल तुम्हाला बघायला. आपल्याला विमानापर्यंत जाण्यासाठी अशा प्रकारचे बस वगैरे असतात या ठिकाणी. त्या बसमध्ये बसून आपण विमानापर्यंत पोहोचवले जातात आपल्याला. तर मित्रांनो, आपण आता विमानात एंट्री करतोय, चला बघूया.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर मित्रांनो, आपली विमानात एंट्री झालेली आहे. तर मित्रांनो, आपलं सीट वगैरे आता कसं चेक करण्याचं असेल तुम्हाला, तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता. अशा प्रकारचे नंबर असतात EDF. तर आपल्या बोर्डिंग पासमध्ये आपण बघू शकतो आपला सीट नंबर किती आहे. जर तुम्हाला मित्रांनो सीट नंबर समजत नसेल तर या ठिकाणी हेल्प करण्यासाठी इंडिगोचे सर्व्हिसवाले या ठिकाणी असतात.
हमारे एविएटर कप्तान नीरव और सुशांत के साथ हजारों फीट की ऊंचाई पर उड़ान भरेंगे। संजना, अमीषा, कोमल, अरोरा.
तुम्ही मित्रांनो बघू शकता अशा प्रकारचे सर्व्हिसवाले समोर असतात असे. तुम्ही यांना काय विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता. तर मित्रांनो चला, थोडी फर्स्ट टाईम असल्यामुळे भीती वाटते, घाबरायचं काय टेन्शन नाही मित्रांनो. तरी आपल्या बाजूला पैलवान बसला होता म्हणून काय टेन्शन झालं नाही. तर प्रवास आपला चांगलाच झाला. मित्रांनो, दुसरा प्रश्न म्हणजे मेन आपल्या विमानाचा टायमिंगच्या 1 तास अगोदर या ठिकाणी पोचलं पाहिजे, त्यानंतर एंट्री नसते आपल्याला. तर मित्रांनो, कधी बी आपण 1 तास अगोदर येऊन बसायचं या ठिकाणी एअरपोर्टमध्ये.
तर मित्रांनो चला आपण पोचलेलो आहे. तर मित्रांनो आपण दिल्ली एअरपोर्टमध्ये या ठिकाणी पोचलो आहे. चला मित्रांनो, उतरल्यानंतर बी सेम प्रोसेस आहे. उतरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नेण्यासाठी बस वगैरे असतात या ठिकाणी. त्या बसमध्ये बसल्यावर नंतर आपल्याला एक्झिट या ठिकाणी सोडलेले असतात एअरपोर्टच्या बाहेर. तर चला मित्रांनो, चला बसमध्ये बसूया. तर मित्रांनो चला आपण पोचलेलो आहे. चला आता बाहेर जाऊया. तर दिल्लीचं एअरपोर्ट मित्रांनो इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.